नमस्कार शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात पाच ते सहा पिकांची लागवड आपल्याला करायची, ज्याच्याद्वारे पुढे चालून जबरदस्त पद्धतीचं उत्पन्न आपल्याला भेटणार आहे. तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. यामध्ये आपण पाच ते सहा अशा पिकांची लागवड बघणार आहे ज्याच्याद्वारे जबरदस्त पुढे चालून त्याचं पूर्ण नियोजन ह्या चॅनलवरती आपल्याला बघायला भेटणार आहे. तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे, बेल आयकॉनला देखील प्रेस करायचं, ज्याच्याद्वारे व्हिडिओ पडताच तुमच्यापर्यंत तिचं नोटिफिकेशन नक्की येऊ शकेल. मित्रांनो, व्हिडिओ खूप छोटा बनवायचा, तर त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं पीक ते म्हणजे आपण पहिलं जे पीक आहे ते म्हणजे टोमॅटो लागवड करू शकतो. टोमॅटो पिकाची लागवड करण्यासाठी योग्य तो व्हरायटीची निवड करणं आपल्याला गरजेचं आहे आणि त्या व्हरायटीचा निवड करण्यासाठी एक नेक्स्ट व्हिडिओ आपले त्याच्यावरती असणारे खूप कमी मिनिटात, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं, कारण की टोमॅटो पिकाची जी महत्त्वाची अशी माहिती आहे ज्याच्यामध्ये बेसल डोस आपल्याला कोणत्या पद्धतीचं टाकायचं आहे आणि त्यानंतर रोपांची निवड कशा पद्धतीने कोणत्या रोपांची आपल्याला निवड करायची, या संपूर्ण बारकाईच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर दुसरं आणि महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजे भेंडीची लागवड आपल्याला करायची. भेंडी लागवड करत असताना साडेचार फुटी सरीवरती ड्रीपचा वापर करायचा आहे आणि ड्रीपचा वापर केल्यानंतर अर्धा फुटावरती भेंडीची लागवड आपल्याला करायची. कावेरी असो, त्यामध्ये अनेक चांगल्या पद्धतीच्या व्हरायटी आहेत, त्यांचं योग्य ती निवड करून आपल्याला याच्यावरती भेंडीची लागवड देखील करायची आहे. तिसरं जे महत्त्वाचं पीक आहे त्याच्यानंतर काकडी पिकाची आपल्याला लागवड करायची. काकडी पीक लागवड करत असताना मंचिंग पेपरचा आपल्याला वापर करायचा आहे. पुढे चालून पाण्याचा खर्च किंवा पाणी कमी लागते मंचिंग पेपरमुळे, तण देखील कमी उगतं आणि त्याचा जो फायदा आहे आपल्याला तो काकडी पिकामध्ये शंभर टक्के दिसून येतो. काकडी पिकाची लागवड आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे याच्यावरती देखील आपल्या व्हिडिओ उपलब्ध आहेत. त्या त्याच्यानंतर व्हिडिओ नवीन देखील येणार आहे, तर त्याच्यासाठी देखील हा चॅनल सबस्क्राईब आपल्याला नक्की करायचा आहे. मित्रांनो, पुढचं आणि महत्त्वाचं पीक आहे त्यानंतर टरबूज किंवा खरबूज, या दोन्ही पिकांपैकी कोणत्याही दोन्ही पिकांची जरी आपण लागवड करत असाल तरी शंभर टक्के आपल्याला जबरदस्त फायदा त्याच्यामध्ये होणार आहे. योग्य त्या मंचिंग पेपरचा वापर करणं आपल्याला गरजेचं आहे, जबरदस्त फायदा आपल्याला त्यामध्ये दिसून येणार आहे. मित्रांनो, त्यानंतरचं पुढचं आणि महत्त्वाचे पीक म्हणजे आपल्याला मिरचीची लागवड करायची आहे. मिरची पिकाची लागवड करण्यासाठी योग्य त्या मंचिंग पेपरचा आपल्याला वापर करायचा आहे. मंचिंग पेपरचा वापर करूनच आपल्याला मिरचीची लागवड करायची आहे, ज्याच्याद्वारे घुबडा किंवा कोणत्याही पद्धतीचे मावा तुडतुडे आपल्याला पुढे चालून त्याच्यावरती कंट्रोल होऊ शकेल आणि जबरदस्त आपला मिरचीचं पीक हे आपल्याला दिसून येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचं आणि महत्त्वाचं पीक म्हणजे दुधी भोपळ्याची देखील आपण लागवड करू शकतो. भोपळ्याची लागवड करत असताना योग्य त्या मांडव पद्धतीने आपल्याला भोपळा लागवड करायची आहे. भोपळ्याला देखील मंचिंग पेपरचा जर वापर केला तर चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याच्यावरती नियोजन करता येऊ शकेल. याच्यानंतर तर जे महत्त्वाचं आणि याचं पीक जे आपण वाफे किंवा पेरून त्याला लावू शकतो किंवा सरीचा वापर करून देखील त्याला आपण लावू शकतो. त्यामध्ये पे कोथिंबीर किंवा मेथी अशा दोन्हीपैकी कोणत्याही एका पिकाला आपण किंवा दोन्ही पिकांना देखील लावू शकतो, जे पाटपाण्यावरती आपण आणू शकतो आण आणणार आहे आणि त्याचं पूर्ण नियोजन या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे किंवा पुढल्या व्हिडिओमध्ये जर त्याच्यावर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये आपल्याला नक्की सांगायचं आहे, त्यावरती देखील आपलं पूर्ण नियोजन त्यावरती येणार आहे.